अनेक कार्यक्रम त्या लोकांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा सुधार आणि परिवर्तन येईल कसं याची काळजी ही प्रामुख्यानं भागवत पाटणकर आणि त्यांचे सहकारी गेल्या अनेक वर्ष आज या राज्यात करतात. अनेक तऱ्हेनं संकटात होती, जमिनी गेल्या, लोक अडचणीत आले, पण पुन्हा एकदा या लोकांना स्वतःच्या पायावर उभं करणं हे एक महत्त्वाचं काम, आव्हान म्हणून आज समाजाच्या समोर मोठ्या प्रमाणात आहे. आणि हेच काम आज क्रांतीवीर बाबूजी पाटणकर संस्थेच्या वतीनं आणि डॉक्टर भागवत पाटणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कष्टाच्या माध्यमातून आज ते करतायत. तुमची माझी जबाबदारी ही आहे की पूर्ण ताकदीने त्यांना साथ करून संकटात सापडलेल्या त्यांच्या बांधवांना बाहेर काढण्याच्यासाठी हातभार लावू आणि देश उभं करण्याचं एक जे आव्हान आहे त्या आव्हानाला लगेच भूमिका न घेता आपण त्याच्यात प्रत्यक्ष सहभागी होऊ. हे काम आपल्याला त्याच आठवण दिवसाच्या निमित्ताने आपल्याला करायचं आहे. आणि माझी खात्री आहे की कासेगावला हा कार्यक्रम घेतला, कासेगावची या क्षेत्राची पार्श्वभूमी या देशाच्या इतिहासाची एक महत्त्वाचा हिस्सा आहे. आणि माझी खात्री आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, पाठिंब्याने हे प्रश्न सोडवण्याच्यासाठी आपण हातभार लावू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझी रजा घेतो.